हजारो कोटींचा भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे. या भ्रष्ट राज्यकर्त्यांच्या विरुद्ध प्रवीण जेठेवाड यांची लढाई आहे. भारत राष्ट्र समितीचे नेते के सी आर साहेब आणि असंख्य कार्यकर्ते लोकसभा निवडणुकीमध्ये माझ्यासोबत राहणार आहेत. ही लढाई लढायची का, हा प्रश्न मी तुम्हाला विचारत आहे. मी प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक कार्यकर्त्याला भेटेल, जनतेला भेटेल, आशीर्वाद मागेल. तुम्ही सगळ्यांनी जर आशीर्वाद दिला तरच मी ही लढाई लढेल. आज नायगाव विधानसभा मतदारसंघामध्ये माझ्यावर प्रेम करणारा एक लाख लोक आहेत, एक लाख सगळ्यांना माहीत आहे. देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये देगलूर, बिलोली, कुंडलवाडीमध्ये एक लाख लोक माझ्यावर प्रेम करणार आहेत. मुखेडमधल्या प्रत्येक गावागावात मी गेलेलो आहे आंदोलनाच्या माध्यमातून. किनवटला आंदोलन मी केलं होतं त्यावेळेस एक लाख लोक मुखेडून मी काढू शकतो. भोकरमध्ये माझी जन्मभूमी आहे, भोकर विधानसभा मतदारसंघ, नायगाव विधानसभा मतदारसंघ ही आमची जन्मभूमी आहे. माझे सगळे सोयरे त्या ठिकाणी आहेत. सगळे म्हणजे प्रस्थापित लोकांच्या विरुद्ध लढाई लढाईसाठी तिथे प्रत्येक माणूस तिथे त्या ठिकाणी तयार आहे. भोकरमध्ये मोठी लढाई आपण लढायची आहे या भ्रष्ट व्यक्तीच्या विरुद्ध. तिथून मी लाख लोक काढू शकतो. आणि नांदेड आणि नांदेड उत्तर माझं कर्मक्षेत्र आहे, माझं त्या ठिकाणी माझं वास्तव्य लहानाचं मोठं झालेलं आहे. दोन लाख लोक मी इथून काढू शकतो. एक सहा ते सात लाखाची तयारी मतदानाची आमची आहे. तुम्ही सगळ्यांनी जर आशीर्वाद दिला तर हे सगळे लोक आपल्याला मदत करू शकतात. तुमची तयारी आहे का? तुमची मानसिकता आहे का माझ्यासोबत लढायची आणि ह्या भ्रष्ट लोकांना हरवायची? हे तुम्ही विचार करा. मला तुम्ही सांगा. मी चोवीस तास तुमच्यासाठी आव्हान देतो, आश्वासन देतो आणि मी प्रण करतो की तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास पाच वर्ष मी तुमची सेवा करेल. आणि अभूतपूर्व देशामध्ये ज्या गोष्टी घडल्या नव्हत्या त्या त्या लोकसभेच्या व्यासपीठावरती ते मी दाखवून देईल की खासदार कसा असतो, संसद सदस्य कसा असतो और उसने किस तरीके से काम करना चाहिए और देश को कैसे बचाना चाहिए, किसानों को कैसे बचाना चाहिए, वहां मैं उनको बोलूंगा और उनको दिखाऊंगा कि आपकी सोच और लोगों की सोच क्या है, ये मैं उनको बताऊंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रवीण जेठेवाड.